लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे एक आजी भेटल्या आपल्याला. त्या आजी आहे ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. आजी जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुझं नाव सांग संपूर्ण.
माझं नाव आहे शारदा कृष्णराव दोंदडकर,
मूळ गाव कुठलं आहे?
वर्धा.
वर्धेच्या राहणारे आहे.
हो.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा पहिले.
मला ध्यास लागला ना बुवा, या ध्यासातमध्ये होते भजनाच्या. मी खूप बिमार झाली होती. मला 6 महिने 6 वर्ष मला अन्न नव्हतं, नुसत्या पाण्यावर होती, ताकाच्या.
बरं. हो.
आणि मग मला माझी बहीण आली, त्या अवस्थेमध्ये मला स्वयंपाक करायला लागे.
असं काय.
माझ्या बहिणीनं पाहिलं की चाल म्हणे गावले, सर्वाच्या समोर मरशील म्हणे, कुणी पाणी देईल, कुणी तो डोंगण धुईन, वरसाकडे नेईन, एवढी हागवण आहे म्हणे, तरी तुला काम करायला लागते म्हणे, चल.
हो. हो.
तिनं पुढं घालून मग मला माझ्या माहेरी नेलं शेगावला,
शेगाव कोणतं?
चिमूर शेगाव.
अच्छा, तिकडलं चंद्रपूर भागातलं.
हो हो, तिथं नेलं. मग बुवाले छापखान्यात नोकरी होती राष्ट्रभाषेमध्ये.
हा.
मग ते नोकरीवर गेले, तर नोकरीवर गेल्यानंतर ते हे होते गोडे, गोडे नावाचे, ते इथं येऊन गेले होते वाटते.
बरं.
मी तिकडे गेल्यावर त्यानं सांगितलं का तू टाकरखेडले जा, अन्नतीर्थ प्रसाद आण, तुझी बायको मरत नाही, जा तू तिथे.
हो. हो. हो.
असं म्हटल्याबरोबर मग मी तिकडे गेल्यानंतर मग ते टाकरखेडले आले.
हो.
टाकरखेडले आल्यावर तर आरवीले चौघंजणं सट्टे लावणारे, दारू पिणारे हे भेटले.
बरं.
त्याला विचारलं का तुम्ही कुठे जाता? म्हणे टाकरखेडले. मग मला माझ्यासोबत चालान काय? 12 वाजून गेले होते. हो म्हणे. मग त्याचे जोडे घेतले खाकीमध्ये आणि त्यांच्यासोबत इकडे टाकरखेडले आले 2 वाजता रात्री.
हो. हो. बरं. हो.
रात्री 2 वाजता आले आणि येऊन इथं तपास काढला तर त्या रांगोळ तुळशीच्या झाडाला टेकून बसले.
हां.
शेळक निघाली.
हो.
सडा टाकणेवाल्या बाया आल्या तर शेळक निघाली त्यांना.
हो.
ते शेळक निघाल्याबरोबर ते म्हणते, मला उठता नाही येत बाई, मी कसं करू आता, मला उठता नाही येत.
हो.
त्या दोघींना हात धरले म्हणते आणि उभं केलं.
हां. हो.
तसेच उभं केल्याबरोबर कोणाला विचारलं का काय विचारलं तर नदीवर गेले.
हं.
नदीवर बुडी मारली तर ते शेळक निघाली.
हो.
हां, निघाल्याबरोबर मग आमच्या जातवाला इथं राहत होता खडतकर, तो त्याने मग तीर्थप्रसाद त्यांच्याजवळ दिला.
हं.
दिल्याबरोबर मला तिकडे येईपर्यंत मी जेवायलाच लागली.
असं का?
हो, दही ताक न भात मला जेवायला दिलं होतं.
असं.
दिलं होतं तर मग मी या उठली तर सकाळी झाडायला लागली. मग मी इतके दिवस कधी फळा घेतला नाही, पण त्या दिवशी झाडायला लागले.
हो.
झाडत दिसली तर ते येऊन राहिले होते वर्धेले, आपल्या शेगावले, वर्धेवरून.
हां. असं.
मग दिसल्याबरोबर आल्याबरोबर त्याला आनंद झाला आणि मला तीर्थप्रसाद अंगारा हा दिला. एक 15 दिवसामध्ये जशाने मी तशी झाली चांगली दुरुस्त.
असं. अच्छा.
हा अनुभव आहे. आणि हो, पत्रावळीवर जेवत होती, पण माझ्या घरी आता छापखाना लागला होता.
बाबाजीचा आहे. हां. हो काय?
हो, बाबाजीनं तोही माझ्यासमोरच खराब केला, ते नष्ट झालं, गेलं सर्व.
कुठे, कोणत्या गावाला? वर्धेला?
वर्धेला.
असं का?
हो, सून अशी निघाली, सारे नुकतेच आणते बाणामतीचे.
तुम्ही आता इथे कधी आल्या?
5-7 दिवस झाले.
म्हणजे बाबाजीची आठवण आली तर आल्या का इथे?
कसं आणलं बाबाजीनं मला काही माहीत नाही. कंगवा नाही, फणी नाही, कुंकू नाही, काही नाही, काही नाही. फक्त मी गावोगावी फिरतो ना, भागवत आले, कीर्तन आले, तो थैला घेतला आहे खरं परकर गिरकर म्हणून.
हो. हो.
तीनच साड्या आणल्या, झांपर नाही, काही नाही, काही नाही. आणि 5 वाजता निघून आली कशी तरी.
हो.
हो,
हो.
आरवीले मदत केली. मग मला तुमच्यासारखे मिळाले आणि मग ताईनं मोटार बोलावली ऑफिसची आणि त्या ऑफिसच्या मोटारीत बसवलं आणि मला पोचता केलं.
बरं. हं. असं.
इथं आल्यावर पलंगही मिळाला, गादी मिळाली.
इथं राहून राहिले आता?
आता इथं राहून राहिली.
अच्छा.
अहो, असं वाटे की मी मरतो की काय पडतो का.
घरी कोण कोण आहे आता?
घरी आहे, पोरगा आहे, नातू आहे, सून आहे.
हो.
नुसते प्रयोग आहे जा तुझी माझ्यावर. ह्या अशा गाठी आणते मला. बाबाजीची प्रार्थना मी टाकत नाही. बाबाजीची प्रार्थना, पूजा पाठ आणि जोपर्यंत कार्यक्रम करत होते बाबाजीचं तोपर्यंत मला काटाही नाही रुतला, पायात चप्पल नाही घालू मी.
हो. हो.
हो, पण आता ते आल्याबरोबर सर्व कार्यक्रम बंद करून टाकले. भजन नाही करू देत, प्रार्थना नाही करू देत. कायले वाजवते म्हणते टाळ, गोटे कायले वाजवत बसते म्हणते रिकामचोट.
तर समर्थांच्या मर्जीनं तुम्ही इथे आल्या असं म्हणाल काय?
हो हो हो. 4 वर्ष झाले मी आले नव्हती.
आल्या नव्हत्या.
हो, वैराग्यच घेतलं होतं, मरू दे म्हटलं आता लाईन, आता येतच नाही तुझ्याजवळ.
अच्छा
मी ह्या बाबाजीनं आणलं मला का तर 5 वाजता.
अच्छा. राजी, तुझ्या जीवन प्रवासातला जो आरोग्याचा प्रश्न होता, म्हणजे मरणासन्न अवस्थेमधून कसं काय तुला तीर्थ अंगारे तू दुरुस्त झाली बाबाजीच्या, तर या बाबतीत जो काही अनुभव प्रसंग सांगितला, अनुभव साक्षात्कार सांगितला, करिता मी तुझा आभारी आहे.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
राज की जय.